मला सोशल मीडियावरती कधीच काम करायचं नव्हतं. हाय युट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलंच आहे, तर मी तुम्हाला पुढं सांगते की चॅनल मॉनिटायझेशन झालं की नाही. तर यूट्यूब सुरू केल्यापासून आपल्याला म्हणजे अशी इच्छा असते की लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज व्हावं. पण मॉनिटायझेशन होण्यासाठी यूट्यूबचे काही क्रायटेरिया आहेत. पहिलं 2023च्या आधी कसं होतं, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास कंप्लीट करावे लागायचे तरच चॅनल मॉनिटाईज व्हायचा. तर आता 2023पासून कसं झालेलं आहे, फक्त 500 सबस्क्रायबर करा आणि 3000 तास कंप्लीट करा, नाहीतर मग शॉर्ट व्हिडिओचं 10 मिलियन करा असं. तर काहींचे शॉर्ट व्हिडिओ खूप म्हणजे खूप पटकन व्हायरल जातात, तर काहींचे जात नाही. तर मला काही दिवसांपूर्वी एका ताईंची कमेंट आली होती की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का? तर त्यावेळेस चॅनल मॉनिटाईज झालेलं नव्हतं, म्हणजे मॉनिटायझेशनचे एकदम थोडं टप्प्यावर होतं, म्हणजे हाफ मॉनिटायझेशनच्या. तर अजूनही चॅनल पूर्ण मॉनिटाईज झालेला नाही. तर तुम्हाला मी सांगते, तर कसं असतं, 3000 तास कंप्लीट झाले का हाफ मॉनिटायझेशन होतं आणि 4000 तास कंप्लीट झाले का फुल मॉनिटायझेशन होतं. तर हाफ मॉनिटायझेशनचं कसं आहे, 3000 तास कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला 3 ऑप्शन स्टार्ट होतात, मेंबरशिप, सुपर चॅट आणि शॉपिंगचा ऑप्शन चालू होतो. तर त्यामध्ये आपण लाईव्हमध्ये सुपर चॅट जर आपल्याला कुणी केलं तर त्या थ्रू आपले अकाउंटमध्ये डॉलर जमा होतात, किंवा मेंबरशिप वगैरे घेतली तर असं. आणि शॉपिंगचं कसं आहे, आपण समजा ऑनलाईन शॉपिंग ॲपवरून पार्सल मागवले तर त्या लिंक थ्रू जर आपले लिंकद्वारे कोणी जर प्रोडक्ट ऑर्डर केले आणि ते प्रोडक्ट ठेवले, रिटर्न नाही दिले, तर त्या थ्रू आपल्याला पेमेंट, असं सगळं मिळून डॉलर जमा होत असतात. तर चॅनल मॉनिटायझेशन म्हणजे हाफ मॉनिटायझेशन झालं, पण एक मनामध्ये भीती असते की हाफ मॉनिटायझेशन झालं पण लगेच काही जर आपण व्हिडिओ टाकला आणि अचानक जर यूट्यूबचा काही मेल वगैरे आला तर मग त्यामुळं मी थोडं थांबून होते आणि एक महिनाभर काही मी व्हिडिओ टाकलं नाही मॉनिटायझेशनविषयी. मी आपलं रेग्युलर आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहिले असतील, मी छोटे छोटे व्लॉग्स टाकत असते. तर डेली व्लॉग्स नसतात आपले, पण आपल्या चॅनलवरती जास्त करून सर्व कॉमेडी व्हिडिओ असतात. तुम्ही सर्व कॉमेडी व्हिडिओ पाहिलेच असतील. तर डेली मी शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि आठवड्यातून मी 1-2 तरी लॉंग व्हिडिओ टाकतेच. तर नवीन नवीन मी काय करायचे, चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. तर शॉर्ट व्हिडिओ थोडेफार म्हणजे 1000-2000 असे व्ह्यूज यायच्या. तर मी जास्त शॉर्ट व्हिडिओवरतीच भर दिलेला स्टार्टिंगला. तर पहिलं कसं राहायचं, शॉर्ट व्हिडिओ म्हणजे एका मिनिटापर्यंत राहायचा आणि मग 1 मिनिटाच्या पुढे गेलं का लॉंग व्हिडिओ जायचा. तर आता तसं नाही आहे. 3 मिनिटांचा शॉर्ट व्हिडिओ केला आणि मला वाटतं I think ऑक्टोबरपासूनच हा नवीन अपडेट आलेला आहे. तर सध्या यूट्यूब इतकं फास्टली वेगवेगळे अपडेट टाकतंय. पहिलं कसं होतं, कसे पण व्हिडिओ चालून जायचे, पण आता तसं नाही. एकदम आपला स्वतःचा ओरिजिनल कंटेंटच टाकावा लागतो. उगाच कुठला तरी चॅनलचा व्हिडिओ घ्यायचा, आपल्या चॅनलवरती तसंच टाकून द्यायचा, असं चालत नाही. दुसऱ्या चॅनलवरचा जरी व्हिडिओ घेतला तर त्यामध्ये आपलं काहीतरी योगदान असायला हवं की आपण त्यामध्ये आपलं काहीतरी व्हॉइस टाकलाय किंवा असं वेगळ्या ते थोडा एडिट वगैरे करून टाकला तर चालतो असं. तर आपल्या चॅनलवरती मी पहिल्यापासूनच कॉमेडी व्हिडिओ टाकायचे, छोट्या छोट्या रेसिपीज टाकायचे. जर काही सेलिब्रेशन वगैरे असेल तर मग त्याचं एक लॉंग व्हिडिओ असं मी टाकायचे. तर डेली लाईफमध्ये जे आपले रिअल फॅक्ट्स असतात, काही फनी मुमेंट्स असतात, अशा मी शॉर्ट व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवरती अपलोड करायचे. तर अशा प्रकारे मी स्टार्टिंगला जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओज अपलोड करायचे. तर त्याद्वारे 1000 सबस्क्रायबर फक्त 10 महिन्यात कंप्लीट झाले. तर 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर मला म्हणजे असं खूप खूप म्हणजे आनंद झाला. पण 3000 तास कंप्लीट करायला खूप म्हणजे खूप मेहनत लागली, खूप मेहनत लागते. तर काहींचं कसं राहतं, शॉर्ट व्हिडिओला 1 लाख, 2 लाख, 10,000, 15,000 इतके फास्टली म्हणजे टाकला का 10-10, 15,000 व्ह्यूज येतात. त्यांचं कसं होतं, मग शॉर्टचं व्ह्यूज पटपट वाढत जातो. पण माझं कसं व्हायचं, शॉर्ट व्हिडिओचा टाईम फास्टली वाढत नव्हता. तर लॉंग व्हिडिओ मी टाकायला मग सुरुवात केली. तरी पण लॉंग व्हिडिओमध्ये 3 मिनिटाच्या पुढेच व्हिडिओ टाकावा लागायचा. पहिलं कसं व्हायचं, 1.5 मिनिटाचा व्हिडिओ टाकला तरी तो लॉंग व्हिडिओमध्ये जायचा. पण आता तसं नाही, मोठाच व्हिडिओ टाकावा लागतो आणि व्हिडिओद्वारे जास्त समोरच्यांना बोर पण नाही झालं पाहिजे, अशा प्रकारे व्हिडिओ टाकावा लागतो. तर आपल्या चॅनलवरती जास्त करून कॉमेडी व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की पाहत चला आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे यूट्यूबवरती कंटिन्युटी काम करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतं, एखाद्या व्हिडिओला 40-50 व्ह्यूज येतात आणि त्याच्या आधीच्या व्हिडिओला 500-600 व्ह्यूज येऊन जातात. म्हणजे न्यू यूट्यूबरला शक्यतो अशाच व्ह्यूज येतात. 500 व्ह्यूज आल्या मोठ्या व्हिडिओला तरी खूप म्हणजे असं खूप भारी वाटतं. म्हणजे मला तर असं व्हायचं 100च्या पुढं व्ह्यूज गेले पाहिजेत असं इथपासून मी काउंट करायचे. तर पहिला व्हिडिओ माझा लॉंग व्हिडिओ 13,000 व्ह्यूज आलेले, मला म्हणजे खूप छान वाटलं. मग तिथून पुढे मी जास्त लॉंग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे मला सोशल मीडियावरती कधीच काम करायचं नव्हतं. माझं म्हणजे स्वप्न म्हणजे वेगळंच होतं, पण कधी कधी काय होतं आयुष्यामध्ये खूप असे अचानक फास्टली बदल होऊन जातात. आणि माझा स्वभाव असा पहिल्यापासून खटपटी आहे, म्हणजे काही ना काही काही ना काही करत राहायचं. तर मग मी सगळं ज्यावेळेस रस्ते बंद होतात त्यावेळेस आपल्यासाठी एक तरी रस्ता मोकळा होत असतो. तर आपल्याला ते ओळखता यायला हवं की आपल्यासाठी कोणती ऑपॉर्च्युनिटी चालून आलेली आहे. तर आपण असं म्हणू की असं डायरेक्ट असं कुणाला संधी मिळत नसते, पण संधी मिळवायची कशी हे समजायला हवं. तर अशा प्रकारे मी डेली व्हिडिओ टाकून, म्हणजे जास्त लॉंग व्हिडिओ रोज नसं टाकत, पण स्टार्टिंगला मी आठवड्यातून एक व्हिडिओ टाकायचे, असं करत करत मी पुढं व्हिडिओ टाकत गेले. आणि तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओ पण म्हणजे आवडत गेले. तुम्ही पाहता म्हणजे तुम्हाला आवडतच असतील. तर कमेंट करत चला जास्तीत जास्त. कमेंट केल्याने काय होतं, समोरच्याला एक हे भेटतं की आपण जे काम करतोय हे समोरच्याला आवडतंय असं. व्हिडिओला लाईक पण करत जा आणि कमेंट पण करत जा, आणि काही जर व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळं वाटलं तर त्याविषयी पण कमेंट करत चला. तर कधी कधी एक वर्षात कंप्लीट होऊन जातं, तर कधी कधी 1.5 वर्ष पण लागतं, 2 वर्ष पण लागतात. तर असं नाही समजायचं की आता 1 वर्ष कंप्लीट झालं मग माझा वॉचिंग टाईम कंप्लीट होणार नाही, तर असं नसतंय. 1.5 वर्ष पण लागतं, कधी कधी 2 वर्ष पण लागतात, जास्त काळ पण लागू शकतो. तर कंटिन्युटी व्हिडिओ टाकत चालायचं. हा व्हिडिओ व्हायरल नाही झाला तर पुढचा व्हिडिओ व्हायरल होईल. अशा पद्धतीने डिमोटिवेट न होता रेग्युलर व्हिडिओ टाकत चालायचे आणि एक ना एक दिवस चॅनल मॉनिटाईज होतो, पण प्रयत्न सोडायचे नाही. तर मेन मुद्दा हा सांगायचा, चॅनल मॉनिटायझेशनसाठी शॉर्ट व्हिडिओचा वेगळा क्रायटेरिया आणि लॉंग व्हिडिओचा वेगळा क्रायटेरिया आहे. तर त्यानुसार आपण रूल व्यवस्थित फॉलो करून चॅनलवरती काम करायचं, जेणेकरून चॅनल लवकरात लवकर मॉनिटायझेशन होतो. तर मला तुम्हाला सांगते, 12 तासातच मला त्यांचा मेल आलेला. मी मागच्या महिन्यात दुपारी ॲप्लाय केलं, म्हणजे 3000 तास कंप्लीट झाले आणि मग त्यांचा आपल्याला ॲप्लायसाठी ऑप्शन चालू होतो. तर माझे 3000वरती 5 असे झालेले. तर मग मी इतकी खुश झाले, म्हणजे मी त्या दिवसाची खूप दिवसापासून वाट पाहत होते आणि तो दिवस आला आणि मग मी ॲप्लाय केलं. आणि त्यानंतर खूप सारं म्हणजे तिथं आपली कंट्री विचारतात, मेल वगैरे सगळं विचारतात. तर आपल्या चॅनलचा जो मेल ID आहे तोच मेल ID टाकायचा, जेणेकरून पुढं काही प्रॉब्लेम येत नाही.
तर आपलं ॲड्रेस वगैरे व्हेरिफिकेशन करून घेतात. तर एक महत्त्वाचा मुद्दा, त्यावेळेस ॲड्रेस टाकताना आपण जेव्हा कुठेही बाहेर राहत असू, आता मी सध्या बँगलोरला राहते, तर बँगलोरमधला मी ॲड्रेस टाकलेला नाही. आपला जो आधार कार्डवरती ॲड्रेस असतो तोच ॲड्रेस टाकायचा. तर सगळं असं टाकलं आणि त्यानंतर अंडर प्रोसेस म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी चॅनल जातो त्यांच्याकडे. तर दुपारी मी चॅनल टाकलेलं आणि रात्रीच्या 12 वाजताच मला लगेच त्यांचा रिटर्न मेल आलेला. म्हणजे दुपारी 12 साडेबाराच्या दरम्यान मी टाकलेलं, रात्रीच्या 12 वाजता मला लगेच मेल आलेला की तुम्ही यूट्यूब पार्टनर प्रोग्रामसाठी इलिजिबल आहात. तर तेव्हाच आपल्या चॅनलचं हाफ मॉनिटायझेशन झालं. आणि त्यानंतर मग एक दोन दुसऱ्या दिवशी जे 3000 तासाच्या नंतरचे ऑप्शन असतात ना, membership, super chat, super thanks वगैरे, तर त्याचं ऑप्शन मला चालू झालं. तर अजूनही शॉपिंगचं चालू नाही झालेलं, कारण शॉपिंगच्या ऑप्शनसाठी 10,000 सबस्क्रायबर तर लागतातच. तर मी शॉपिंग रिलेटेड चॅनलवरती व्हिडिओ टाकत आहे, तुम्ही नक्की पाहत चला. मी जे जे पार्सल ऑर्डर करते त्याचे रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला आवडले तर नक्की कमेंट करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. तर सध्या नवरात्र चालू आहे, नवरात्र रिलेटेड मी कॉमेडी व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तर सर्वांनी नक्की पहा. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की व्हिडिओला ॲड लागली, समजा आपण एखाद्या चॅनलवरचा व्हिडिओ जर चालू केला तर लगेच ॲड लागते. तर मला खूप लोक असे विचारायचे की व्हिडिओला तर ॲड लागते, मग तुला पेमेंट येत असेल. तर असं नसतं, व्हिडिओला ॲड लागली म्हणजे लगेच पेमेंट येत नाही. ज्यावेळेस तुमचे $100 कंप्लीट होतात त्यावेळेसच तुम्हाला पेमेंट येतं आणि त्यासाठी पण तुम्हाला आधी 4000 तास कंप्लीट करावे लागतात. तर सध्या आपल्या चॅनलचं हाफ मॉनिटायझेशन आहे, 3000 तास आणि वरती झालेले आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ पाहत चला. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि देवाच्या आशीर्वादाने आपलाही चॅनल लवकरात लवकर पूर्ण मॉनिटाईज होईल. तर मला सांगायचं हे म्हणजे 4000 तास कंप्लीट झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती जे वॉच पेज ॲड लागतात आणि जे शॉर्ट व्हिडिओचे जे असतात डॉलर, ते दोन्ही मिळून ज्यावेळेस आपलं $100 कंप्लीट होतील त्यावेळेस आपल्याला पेमेंट येतं. तर 3000 तास झाल्यानंतर हाफ मॉनिटायझेशन होतं ना, तर त्यावेळेस तुम्ही जर सुपर thanks, लाईव्हमध्ये जर सुपर चॅट केलं, सुपर स्टिकर्स केलं तर ते आपण डॉलरमध्ये जमा होतात. पण त्याचा पण एक वेगळा क्रायटेरिया आहे. तर काहींना कसं वाटतं, आपण यांना सुपर चॅट केले, समजा काही 50-100 रुपये केले तर सगळे पैसे आपल्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये ॲड होत नाही.
समजा तुम्ही सुपर thanks पाठवलं तर यूट्यूब आपल्याला 55% देतं त्यातलं, आणि त्यातलं 45% सुपर thanks YouTube त्यांच्याकडे ठेवतं. आणि अजून जर समजा लाईव्हमध्ये सुपर चॅट केलं तर 70% आपल्याला भेटतं आणि 30% यूट्यूबकडे जातं. तर अशी प्रोसेस असते, सगळं काही आपल्याला लगेच भेटत नाही. आणि मेन महत्त्वाचा पॉईंट म्हणजे चॅनलचं हाफ मॉनिटायझेशन झाल्यानंतर लगेच ॲडसेन्स पिन येत नाही. ज्यावेळेस तुमचे $10 कंप्लीट होतात त्यावेळेस आपल्याला त्यांचा मेल येतो आणि मग की ॲडसेन्स पिनसाठी तुम्ही ॲप्लाय करा. तर अशी प्रोसेस असते. तर तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप सपोर्ट केला त्याबद्दल सर्वांचं खूप मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढेही असाच सपोर्ट राहू द्या, तर जेणेकरून आपला चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर मी म्हटलं की मला यूट्यूबवरती म्हणजे सोशल मीडियावरती काम कधी करायचं नव्हतं, तर याबद्दलही तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण माहिती हवी असेल की मी कशा प्रकारे यूट्यूबवरती काम करायला लागले, तर त्याबद्दलचा व्हिडिओ मी पूर्णपणे चॅनलवरती अपलोड करेल, तुम्ही नक्की पहा. जर तुम्हाला पाहायला आवडणार असेल तर मला कमेंट करा. आणि चॅनलचं हे हाफ मॉनिटायझेशनचा फॉर्म वगैरे कसा फिलअप करायचा का काय याविषयी पण पूर्ण माहिती हवी असेल, म्हणजे पूर्ण कशा प्रकारे फॉर्म वगैरे भरला तर त्याच्यावरती पण व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण मी चॅनलवरती टाकेल, त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलवरती अशी गमतीशीर व्हिडिओ येत राहतील, नक्की पाहत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.